ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
परिस्थितीशी टक्कर देत यश संपादन. पूर्वा वागावकर हिने दहावीमध्ये मिळवले 93.6% गुण. शिक्षणासाठी रोजचे पहाटे 5 ते 6 किलोमीटर प्रवास करून ये जा करणारी इचलकरंजीतील मणेरे हायस्कूलमधील पूर्वा वागावकर हिने दहावीमध्ये 93.7% गुण पाडून यश संपादन केलं. शिक्षकांचे प्रोत्साहन आणि आईची तिला शिकवण्याची जिद्द याच्या जोरावर तिला यश मिळालं आहे. फक्त आईच्या छत्राखाली राहून शाळेमध्ये चौथा क्रमांक पटकवणाऱ्या पूर्वाचे सर्वत्र कौतुक होत आहे. इचलकरंजीचे माजी आमदार प्रकाश आवाडे आणि अनेक मान्यवरांनी याची दखल घेत तिच्या यशाची प्रशंसा केली. घरी आईला शिवणकामात आणि घरकामात रोज मदत करून अभ्यास करण्यासाठी तिला रोजचे 16 ते 17 तास मोजावे लागत होते. परिस्थितीची जाणीव असल्याने तिच्यामध्ये निर्माण झालेली जिद्द हीच तिच्या यशामागे कारणीभूत आहे. लहानपणापासूनच अत्यंत हुशार असणारी पूर्वा अनेक कलांमध्ये तरबेज असून अनेक स्पर्धांमध्ये पारितोषिक विजेती झालेली आहे. लहान वयात परीक्षेदरम्यान तिचा काही कंटकांनी केलेला अपमान गिळून उत्तम मार्क्स मिळवणारी पूर्वा भविष्यात नक्कीच यशस्वी होईल याबद्दल शंका नाही. भविष्यात तिला डॉक्टर होण्याची इच्छा असून होणारा खर्च स्कॉलरशिपद्वारे मिळवण्याची तिची इच्छा असून तिची वाटचाल या मार्गाने सुरू झालेली आहे. तिच्या उत्तम भविष्यासाठी सर्वांकडून तिला आशीर्वाद. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.